गेले इतके दिवस यूट्यूबवरचे व्लॉग का टाकत नाही आहेस, कुठे गायब झाली, तुझे व्लॉग का येत नाही, आम्ही तुला खूप मिस करते, असे मेसेजेस आणि कमेंट्स आणि मेल मला खूप येत आहेत. तर मंडळी खरं सांगते, मी गेला मे महिन्याना पूर्ण फिरतच आहे, त्यामुळे ना मी बिलकुल पण मला एवढा वेळ नव्हता की मी व्लॉग वगैरे शेअर करेल, पण मी शूट खूप छान छान केलं आहे. त्यामध्ये पहिला मी तुम्हाला ही कढाई पहिला शेअर करते. आतापर्यंत मी इंडस व्हॅलीचे बरेच भांडे शेअर केले, त्यातली ही सर्वात आवडीची माझी कढाई आहे, कारण एक तर ती क्यूट आहे, छोटीशी आहे, चार लोकांचं जेवण आरामात त्यात बनते आणि त्याचबरोबर ती आहे ट्रिपले स्टेनलेस स्टीलपासून बनलेली. एक तर healthy cooking, evenly heat spread होते त्यामध्ये आणि प्लस आपल्या शरीरासाठी पण खूप चांगली आहे. कारण आपल्या घरात जर लहान बाळ असेल किंवा कोणी वयस्कर व्यक्ती किंवा आपल्या स्वतःसाठी जर आपल्याला हेल्दी कुकिंग पाहिजे असेल तर नक्की तुम्ही इंडस व्हॅलीच्या भांड्यामध्ये एक वेळा इन्व्हेस्ट करा. आणि ना एकतर ह्याची जी लीड आहे ना ती खूप सुंदर क्यूट आहे, मला त्यामुळे पण ही कढाई प्रचंड आवडली. तुम्हाला ही इंडस व्हॅलीचे माझ्याकडे असलेले जे सगळे भांड्यांची लिंक पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिंक टाईप करा, लिंक मिळून जाईल.